नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विनायक देवरे. आपण आज आपल्या शेडनेटमध्ये shimala मिरची लागवड केलेली आहे. ही लागवड 16 जून 2025 रोजी केलेली आहे आपण. तरी आपण ह्या पिकामध्ये नवीन आहोत. जे कोणी अनुभवी शेतकरी असतील त्यांनी कमेंटमध्ये मार्गदर्शन करावे ही विनंती. हा अर्धा एकरचा शेडनेट आहे. त्याच्यात आपण ही पॅलेडियन नावाची व्हरायटी लावलेली आहे. तरी अनुभवी व्यक्तींनी मार्गदर्शन करावे ही विनंती. हा असा म्हणजे आज जवळ जवळ 16-17 दिवसाचा हा आपला प्लॉट आहे. प्लॉट कसा वाटतो आपल्याला जरूर कळवा. धन्यवाद.